नमस्कार मित्रांनो, मी अनिकेत, सुंदर जगमध्ये सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आणि आज मी तुम्हाला एक अशी बातमी सांगणार आहे ज्याची मी गेली पाच वर्षे वाट बघत होतो आणि त्यामुळे आजचा हा व्हिडिओ माझ्यासाठी खूप खास आहे. आणि अखेर माझं YouTube चॅनल मोनेटाईज झालेलं आहे. मित्रांनो, पाच वर्षापूर्वी मी ठरवलं होतं की मी काहीतरी वेगळं करणार, लोकांपर्यंत माझा आवाज पोहोचवणार. पण खरं सांगू का, ही यात्रा म्हणा इतकी सोपी कधीच नव्हती. तरी सुरुवात केली, पहिला व्हिडिओ टाकला, पण व्ह्यूज हाताच्या बोटावर मोजण्याइतके आणि कॉमेंट्स बहुतेक वेळा तर कोणीच नाही. आणि वरून काही लोकांनी तर हसायला देखील सुरुवात केली होती. पण मी ठरवलं होतं मी हार मानणार नाही. मग काय, रात्री रात्री जागून व्हिडिओ एडिट करायचो, काही चुकलं ते सुधरवायचो, आवाज नीट येत नाही म्हणून परत परत रेकॉर्ड करायचो. कधी कधी वाटायचं हे खरंच शक्य आहे का? पण तुम्ही माझे प्रेक्षक जे सुरुवातीपासून माझ्यासोबत होतात त्यांनी मला कायम हिंमत दिली आणि म्हणून आज मी जे काही आहे ते तुमच्यामुळेच आहे. हा मॉनिटायझेशनचा मेल जेव्हा मला आला, माझ्या इनबॉक्समध्ये मी जेव्हा बघितला तेव्हा खळकन डोळ्यात पाणी आलं. मी पुन्हा पुन्हा थांबून तो मेल बघितला, कारण हा फक्त एक मेल नव्हता, हे माझ्या पाच वर्षांच्या मेहनतीचं फळ होतं. ज्यांना वाटतं यूट्यूब करणं खूप सोपं आहे त्यांनी फक्त एक दिवस तरी क्रिएटर म्हणून जगून बघावं. हे फक्त कॅमेरा लावला, काहीतरी त्याच्यासमोर बोलले असं मुळीच नसतं. याच्यात आपलं वेळ, आपला आत्मा, आपलं मन ओतून दिलेलं असतं. म्हणूनच तुमचंही जे काही स्वप्न असेल ते भलेही छोटं असो किंवा मोठं, वेळ लागेल पण यश नक्की मिळेल. फक्त हार मानू नका. मित्रांनो, या प्रवासात मला माझ्या कुटुंबानी, मित्रांनी किंवा तुमच्यासारख्या प्रेक्षकांनी म्हणा मला जी साथ दिली त्याबद्दल मनापासून सगळ्यांचे आभार. तर आता पुढचा टप्पा, अजून चांगले कंटेंट, अजून चांगले व्हिडिओज, अजून जास्त मजा. फक्त तुमचं प्रेम असंच राहू द्या. तर मित्रांनो, जर तुम्ही चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, कारण असे छान छान व्हिडिओज, अजूनही छान छान व्हिडिओज आपण या चॅनलवर नेहमी आणणार आहोत. आणि कॉमेंट्समध्ये मला सांगायला विसरू नका की यापुढे तुम्हाला कोणते व्हिडिओ बघायला आवडतील. तर सर्वांना पुन्हा एकदा thank you so much. यूट्यूबला देखील खूप खूप धन्यवाद मला त्यांच्या पार्टनर प्रोग्राममध्ये ॲड करून घेतल्याबद्दल, सहभागी केल्याबद्दल. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, सुरक्षित राहा. धन्यवाद.